नाही, मला गुजरातमधून ड्रग्ज येतात, गुजरातमधून बोगस बियाणे येतात, हे सर्व गुजरातमधूनच काय येतात? हे बोगस नेतृत्वामुळे इकडे काय ते होत आहे का? हे सगळं गुजरातवरच काय येतात? हे सर्व जे होत असताना सरकार काय झोपली आहे का? या जागेवर तिथे जाऊन त्या धारावीच्या लोकांचे घर बांधणार आहे? कुणाला मूर्ख बनवत आहे आणि कुणाला मूर्ख बनवून लोकांची दिशाभूल करताय? अरे मुंबई विकली, महाराष्ट्र गहाण ठेवलाय अदानीकडे, ही परिस्थिती आणून ठेवलेली आहे. नाही, आता हे दोन भावांचं चाललेलं आहे, त्यांची काय भूमिका ठरते आहे ही आज काही यावर भाकीत करणं उचित होणार नाही. परंतु मुंबईतील अनेकांचं मत आहे की यावर निर्णय जो घेताना उद्धवजी आणि राजजी एकत्र आल्या येतात का, की येतात येणार नाही, हा निर्णय झाल्यावरच आपण पुढे जाऊ. यातला बकरे कोण शोधत आहे हा खरा प्रश्न येतो. या दोघांनाही जनतेला बकरा करू नये आणि आपली ईद साजरी करू नये म्हणजे झालं. यांच्या मागचं गणित हे आहे, जनतेला बकरा करा आणि त्याचा हलाल करा आणि आपण मजा मारा, ही त्यामागची भूमिका आहे. हे दोघेही ढोंगी बनावटी आहेत, कारण अनेकांचे अनेक पक्षामध्ये काम केलेली ही मंडळी आहे. यांना कशा यांच्या निष्ठेवरच खरं म्हणजे प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं या अशा लोकांच्याकडून जनतेने हे कपडे वस्त्र कुठलेही घालोत, दोघे कशीही टोपी घालोत, पण हे टोपीबाज आहेत हे महाराष्ट्रातील जनतेला ठाऊक झाला. मग आम्ही मागणी केली त्यावेळेस आम्हाला राजकीय हेतून मागणी आहे का म्हटलं, कुंभमेळ्यामध्ये झाल्यानंतर बगदळामध्ये अनेक ठिकाणी घटना झाल्या, त्या ठिकाणी जर मागणी, हे राजकीय स्वरूपाची मागणी आहे, याला काही तथ्य नाही. ज्या घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि उद्या तिथे भाजपचं सरकार आलं असतं आणि ती घटना झाली असती तर भाजपचा मुख्यमंत्री राजीनामा दिला असता काय? काही याचं तथ्य नाही. या बोलण्यामध्ये हे काहीतरी राजकीय देशाने आरोप आहे. ती झालेली घटना दुर्दैवी आहे. कोणी तिथे सांभाळणारी मंडळीची पोलीस होती, त्या ठिकाणी मॉब खूप आला आणि ही घटना स्टेडियमच्या बाहेर झाली, क्राऊड खूप आला बघण्यासाठी. त्यामुळं असे आरोप प्रत्यारोप करणं हे चुकीचं आहे. असं हे काही लोकांच्या मनामध्ये सत्तेचा जर इच्छा जागृत झाली आणि सत्तेमध्ये राहण्यासाठी त्यांना पाऊल टाकावं लागत असेल तर त्यांना ते लखलाभ आहे. पण असं आहे की मान सन्मान मी नेहमी म्हणत असतो, काँग्रेसमध्ये राहाल तर इकडे तुम्हाला सन्मान मिळेल, मान मिळेल, तिथे जाऊन काय मिळेल हे येणार तुम्हाला दिसेल. म्हणून म्हणतो, म्हणून माझी भूमिका नेहमी मी म्हणत असतो की नाही नाही चांगले काय विकास झाला पाहिजे, पण विकासाच्या मागे टक्केवारी वसुली झाली नाही पाहिजे.
ते समृद्धीमध्ये किती टक्के वसूल झाले महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. कसे पॅकेज वाटून दिले आणि किती टक्के वसूल केले. हे इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली जो तिजोरी साफ करण्याचं काम सुरू आहे, सफाई मारण्याचं काम हेही सुरू आहे. आणि त्या समृद्धीचा उपयोग किती लोक करता येतात, किती गाड्या चाललेल्या आहेत, ते किती टेक्निकली तो रस्ता उपयुक्त आहे किंवा योग्य आहे, हे सगळं महाराष्ट्रात लोकांनी पाहिलं आहे. किती ऍक्सिडेंट झालेत. आता झाला रस्ता तर अजूनही पण त्या रस्त्याने मुंबईपर्यंत जाणारी ट्रॅफिक वाढली नाही. राहिला शक्तीपीठ, शक्तीपीठ तर अहो या शक्तीपीठाच्या मागचा उद्देश या बिचाऱ्या गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी जातील आणि शक्तीपीठ पूर्ण झाल्यानंतर त्याचा वापर कोणासाठी होणार आहे? नाव शक्तीपीठ आहे पण एका धनाढ्य उद्योगपतीला शक्ती देण्यासाठी तो शक्तीपीठ आहे. येणारा काळ सांगेल, ठरेल, दिसेल यामागची काय भूमिका आहे, काय गरज आहे. पूर्ण नॅशनल रोड, पूर्ण NHI पूर्ण कोल्हापूरपर्यंतचे रोड पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर झालेला आहे. पर्याय रोड उभा करण्याची गरज काय आहे? हे सगळं याच्या मागे जे आहे 10% 15% एवढंच काम आहे, त्याच्या मागे दुसरं काम नाही. नाही, मला गुजरातमधून ड्रग्ज येतात, गुजरातमधून बोगस बियाणे येतात, हे सर्व गुजरातमधूनच काय येतात याचा प्रश्न महाराष्ट्रातील लोकांना पडला आहे. खरंच हे बोगसगिरी गुजरातमध्ये चालली आहे का, की बोगस नेतृत्वामुळे इकडे काय ते होत आहे का? हे सगळं गुजरातवरच काय येतात? हे सर्व जे होत असताना सरकार काय झोपली आहे का? गुजरातमधून येऊ देत किंवा आंध्रामधून येऊ देत, तेलंगणामधून येऊ देत, बोगस बियाणे महाराष्ट्रात येतातच कशी? हे मंत्री काय करतात, सरकार काय करतात? शेतकऱ्यांचा जीव चाललाय, अवकाळी पावसाने त्यांचा होता नव्हता गेलाय आणि पुन्हा बोगस बियाणाचा मार झाला तर खरीप पिकावर त्याचा परिणाम होईल आणि शेतकरी पुन्हा आत्महत्या करेल. अरे हे आत्महत्या काय, यांना लाजही वाटत नाही. शेतकरी मेला काय गेला काय, यांचा रोजचा मीटर जोरात सुरू आहे. 15% दर गेलाय आता, 10% 5% होते, 7% झाले, 10% झाले, आता 15%, काही डिपार्टमेंट तर 20% मंत्री मागत आहे. आता हे सगळं लुटून साफ करून ठेवतील, कळेल येणारे दिवस. सत्तेचा माज, सत्तेची मस्ती जी आहे ती जे दाखवत आहेत ते दिसणार आहे. नाही, काँग्रेस हा असा राष्ट्रीय एकमेव पक्ष आहे. प्रादेशिक पक्षांच्या संदर्भात कोणती भूमिका कधी घेतील हे कोणीही भविष्यवक्ता सांगू शकत नाही. आणि त्यामुळं राष्ट्रीय पक्ष म्हणून आमचे जे काही विचाराचे आमची बांधिलकी आहे, आमची आयडिओलॉजी आहे आणि त्यानुसार त्या आयडिओलॉजीला धरून त्याच्याशी काही प्रमाणात जर कोणी सहकार्य करण्याची भूमिका ठेवत असतील त्यात मिळून आता आम्हाला इंडियाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये उद्धवजी पक्ष त्या ठिकाणी सहभागी झाला होता. याचा अर्थ तो इंडिया आघाडीमध्ये आहे. आता महाविकास आघाडीमध्ये त्यांची भूमिका काय आहे ही आता आमची चर्चा झालेली नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आताच्या संदर्भात विलिनीकरणावर खूप चर्चा सुरू आहे, ज्या ठिकाणी शरद पवार अजित पवारांच्या संदर्भात. तर मला वाटतं की या संदर्भात निर्णय पवार साहेबांच्या मनातला थांगपत्ता कोणी लावू शकत नाही आणि पवार साहेब असं करतील या इतक्या वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये असा आम्हाला विश्वासही वाटत नाही. म्हणूनच मी सांगितलं ना, पवार साहेब ज्येष्ठ आहे, कदाचित त्यांचे कोणी प्रतिनिधी गेले नाही, म्हणजे गेलेच नाही. आणि अशा स्थितीमध्ये पवार साहेबांची भूमिका ही या एका बैठकीत न गेल्यामुळं प्रश्नचिन्ह निर्माण करण्यासारखी नाही. मला तरी असं वाटतं की यावर वेट अँड वॉचची भूमिका ठेवली पाहिजे आणि एवढ्या लवकर या इतक्या वर्षाचा प्रदीर्घ आणि पुरोगामी विचाराशी बांधील असलेल्या या नेत्यांनी त्या बीजेपी बरोबर जातील हे मला अजिबात वाटत नाही. परंतु प्रादेशिक पक्ष वारंवार त्यांच्या त्यांच्या भूमिका स्वीकारत असतात आणि भाजपला, भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी जे अल्पमतातलं सरकार आहे दिल्लीत, त्यांना सुद्धा काही कुबड्या पुन्हा अधिकच्या लागून आपलं सरकार पुन्हा मजबूतीनं उभं राहील अशी भूमिका आहे. त्यामुळे त्यांचा प्रयत्न तो सातत्यानं सुरू असतो. नाही, काँग्रेसची असं आहे की सोबत येतील तर सोबत, नाही तर आम्ही स्वतंत्र, आम्ही प्रयत्न करू आघाडीसाठी, नाही झाले तर आपल्याला स्वतंत्र लढावंच लागेल. निवडणुका कुठलाही राजकीय पक्ष सोबत आले नाही आले म्हणून काय थांबत नाही. त्यामुळे आता एकीकडे तुम्ही पाहिलंय भारतीय जनता पक्ष आघाडीची भाषा सांगतोय आणि बैठकीमध्ये सांगतो तुमची तयारी करा, हे आघाडीचं आम्ही बोलावंच लागतं, पण आघाडी होणार की नाही हे आत्ता काही नक्की सांगता येणार नाही. अशा प्रकारची डुप्लिकेट भाषा म्हणजे त्याला असं करून कार्यकर्त्यांना खुशी करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आम्ही स्थानिक लेवलवर जो काही निर्णय घ्यायचा आहे तिथली परिस्थिती पाहून ते स्थानिक कार्यकर्त्यांना, नेत्यांना विचारू आणि त्या ठिकाणी तो निर्णय घेऊ. कुर्ला येथील मदर डेअरीची 21 एकर जागा अदानीला दिली. मुंबईतील ही 11वी जागा आहे जी अदानीला आता हस्तांतर केलेली आहे आणि या एकूण जागेची किंमत आता मार्केट रेट जर आपण काढला तर ती 10 लाख कोटीपेक्षा अधिकची जागा ही आता अदानींच्या घशात टाकलेली आहे. कारण काय सांगितलं जातं की आम्ही धारावीच्या पुनर्वसनासाठी दिले, पण हे अत्यंत चुकीचा आणि खोटारडेपणा आहे. ही जागा दिली त्याला टावर उभे करायसाठी, रिअल इस्टेटचे टावर उभे करायसाठी. काय कुर्ल्याच्या डेअरीच्या त्या प्राईम लोकेशनच्या जागेवर 21 एकर जागेवर ज्याची किंमतच आता मुळात 25,000 कोटी रुपये आहे, या जागेवर तिथे जाऊन त्या धारावीच्या लोकांचे घर बांधणार आहे. कुणाला मूर्ख बनवत आहे?
आणि कोणाला मूर्ख बनवून लोकांची दिशाभूल करताय? अरे, मुंबई विकली, महाराष्ट्र गहाण ठेवलाय अदानीकडे, ही परिस्थिती आणून ठेवलेली आहे. आणि सर्व सरसकट जागा वरून आदेश येतो आणि खालचे लोक सगळे महाराष्ट्रातील त्या आदेशाचं पालन करतात. हुजरेगिरी करून महाराष्ट्राला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं पात सुरू आहे.